श्री स्वामी समर्थ. मी श्री हरिभक्ती परायण संजय महाराज वेरूळकर, सातारा. आपल्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्त दिनांक वीस चार वीसशे पंचवीस ते सव्वीस चार वीसशे पंचवीस या कालावधीमध्ये भव्य दिव्य स्वरूपाचा सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. आपले गुरुवर्य मठाधिपती माननीय श्री प्रदीपदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शना यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे. तर या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार नक्की उपस्थित राहावे ही सर्वांना आग्रहाची विनंती. या कालावधीमध्ये आपली सर्वांची चहा, नाश्ता, जेवणाची व राहण्याची अतिशय उत्तम सोय पूजनीय दादांनी या मठामध्ये केलेली आहे आणि ती मोफत आहे. तरी आपण या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. मी स्वतः या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. आपणही सर्वांनी नक्की यावं. तुकोबाराय म्हणतात, ऐशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला. असा एक सुंदर लाभ तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे. तुमच्या माझ्या आयुष्याचं सोनं करण्याकरता पूजनीय दादांनी हा सोहळा उभा केलेला आहे आणि आपण या सोहळ्याशी आपण एकरूप व्हावं अशी प्रामाणिक प्रार्थना मी आपल्या चरणाशी करतो. दादांच्या चरणाशी मी दंडवत करतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.